कुंभ राशी सात, आठ, नऊ हे तीन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आज आपण सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसांचा आपल्या जीवनावर होणारा प्रभाव विचारात घेणार आहोत. हे दिवस आपल्याला आपल्यासाठी खूप शुभ असतील का, किंवा जे काही असेल जे आपल्याला आश्चर्यचकित करतील, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सात फेब्रुवारी हा दिवस नवीन सुरुवातीचा संदेश घेऊन येऊ शकतो. चंद्र आणि सूर्य यांचा विशेष योग आपल्या मानसिक स्थितीवर प्रभाव टाकेल. जर आपण अलीकडे कुठल्या तरी गुंतागुंतीत अडकला असाल तर या दिवशी योग्य मार्ग दिसेल. पण सावधान, भावना आपल्यावर हवी होऊ होऊ शकते. काहीतरी असे घडू शकते जे आपल्याला भेट भेदून टाकेल. एक बातमी, संभाषण किंवा घटना जे आपल्याला विचारात विचार करायला लागेल. घाबरू नका, हे घटनाक्रम आपल्याला नवीन दिशा देतील. फक्त आपल्या अंतःकरणाचे ऐका आणि योग्य निर्णय घ्या. आठ फेब्रुवारी हा दिवस महत्त्वाचा ठरू शकतो. आपली ऊर्जा शिखरावर असेल. या ऊर्जेचा योग्य वापर केल्यास यश नक्की मिळेल. नवीन प्रकारची योजना किंवा मोठे काम करण्याचा विचार करत असाल तर हा दिवस योग्य आहे. पण घाई करू नका, योग्य वेळेची वाट पहा. तसेच एक छोटी सहल या दिवशी होऊ शकते. या सहलीमुळे नवीन संधी मिळतील. कदाचित एखाद्या व्यक्तीशी भेटही होईल जी आपल्या जीवनात नवीन वळण आणेल. त्यामुळे हा दिवस हलक्या लेखी घेऊ नका. नऊ फेब्रुवारी हा दिवस आव्हानात्मक असेल. अडथळे, जुन्या नाती, संबंध, तणाव किंवा कामात विलंब होऊ शकतो. पण घाबरू नका, हे सर्व एक मोठा धडा शिकवेल. जीवनात काही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात हे या दिवशी समजेल. हा काळ आपल्या आपल्याला बदलांसाठी तयार आहे. त्यामुळे कुंभ राशींच्या जातकांनी सात, आठ आणि नऊ फेब्रुवारीच्या दिवशी सतर्क राहावे. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.